MGM Film Art, MGM College of Journalism and Mass कम्युनिकेशनच्या वतीने 9 आणि 10 मार्च रोजी क्लॅप नॅशनल शॉर्ट फिल्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये स्पेन, कोलंबसह भारतातील 63 शॉर्ट फिल्म पाहण्याची संधी शहरवासियांना मिळणार आहे. गेल्या 8 वर्षांपासून सातत्य राखणाऱ्या आणि शॉर्ट फिल्म फेस्टिवल लघुपट महोत्सवांपैकी आता औरंगाबादच्या क्लॅप शॉर्ट फिल्म फेस्टिवलने देशभर आपले नाव निर्माण केले आहे. संबंध देशभरातच नाही तर जगभरातून या फेस्टिवलची दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये आतुरतेने वाट पाहिली जाते. रसिकांना 9 व 10 मार्च रोजी भरगच्च मेजवानी असेल अशी माहिती क्लॅप फिल्म फाउंडेशनचे अध्यक्ष आणि क्लॅप शॉर्ट फिल्म महोत्सवाचे आयोजक विनय जोशी आणि उपाध्यक्ष अक्षय वाळिंबे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. MGM Film Art, MGM's College of Journalism and Mass Communication येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना विनय जोशी म्हणाले, या क्लॅम्प फेस्टिवलचे उद्घाटन 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सिने समीक्षक आणि प्राध्यापक मुस्तजीब खान यांच्या हस्ते होणार आहे.
यावर्षी 2000 जवळजवळ 68 फिल्म आम्ही शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवणार आहोत 9 आणि 10 मार्चला. त्यापैकी 9 मार्चला 40 फिल्म्स आणि 10 मार्चला 28 फिल्म दाखवणार आहोत. फिल्म फेस्टिवलला जवळजवळ संपूर्ण जगातनंच प्रतिसाद मिळालेला आहे. आम्हाला जवळजवळ 15 इंटरनॅशनल फिल्म्स मिळाल्या आहेत. त्यातलं आम्ही स्क्रुटनाईज करून 8 फिल्म यावर्षी या फेस्टिवलमध्ये दाखवणार आहोत. संपूर्ण भारतातनं देखील या फेस्टिवलला फिल्म आल्या आहेत आणि हा जसा औरंगाबादचा आपल्या औरंगाबादचा हा फेस्टिवल आहे, तसा औरंगाबादमधनं देखील आम्हाला 10 फिल्म्स आल्या आहेत. त्यापैकी जवळजवळ 9 फिल्म्स आम्ही या फेस्टिवलमध्ये दाखवणार आहोत. फेस्टिवलचं वैशिष्ट्य असं आहे की या फेस्टिवलला विषयाची कुठलीच अट नाही आहे. तुम्ही कुठल्याही विषयावरती बनवलेली फिल्म आम्ही इथे दाखवू शकतो किंवा तसं आम्ही दाखवतो. फक्त दोनच अटी आहेत की फिल्म ही तुम्ही स्वतः बनवलेली असावी, त्याचे तुमच्याकडे प्रूफ असावेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिल्म ही 30 मिनिटापेक्षा कमी ड्युरेशनची असावी.
ह्या फेस्टिवलसाठी ज्युरी म्हणून संतोष पाठारे सर, जे मुंबईवरून येतात आणि औरंगाबादचे अमेय दाक्षिणदास म्हणून आहेत. फेस्टिवलमध्ये आपण 3 विनर काढणार आहोत, त्यांना आपण कॅश प्राईज देतो आहे 15,000, 10,000 आणि 5,000, plus best director, best editor, best cinematography, best writer या सगळ्यांना पण अवॉर्ड दिले जातील. स्मृतिचिन्ह आणि सर्टिफिकेट याचं हे राहील, स्वरूप राहील. फेस्टिवलमध्ये 68 फिल्म दाखवल्या जातील. सगळ्यांसाठी एंट्री फ्री आहे. प्रत्येकाने या फेस्टिवलचा आस्वाद घ्यावा ही आमची ऑर्गनायझर टीमकडून सगळ्यांना विनंती आहे.